नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 1 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दरामध्ये काही बदल झालेला पाहायला मिळतो का ते आपण पाहणार आहोत. तर कांद्यांची आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. याचा परिणाम काही दरावरती झालेला पाहायला मिळतो, हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालाच्या दरामध्ये होणारा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला जर पाहू की आज कोणत्या कांद्याच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतोय का. या ठिकाणी आपण पाहू शकता अफगाणचा कांदा या ठिकाणी मार्केटमध्ये आलेला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांदा पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अफगाणच्या कांद्यासाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर महाराष्ट्राच्या कांद्याच्या तुलनेत अफगाणच्या कांद्यासाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटी बरोबर चवीला या ठिकाणी आपल्याला वेगळा बदल या ठिकाणी आपल्याला अफगाणच्या कांद्यासाठी पाहायला मिळालेला आहे. परंतु दर जे आहे ते अफगाणच्या कांद्यासाठी कमी पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्याला आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल महाराष्ट्रातील कांद्यात आणि अफगाणच्या कांद्यामध्ये बदल पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची आवक, नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडासा चढउतार पाहायला मिळतो. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मीडियम साईजमध्ये मालाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत, 55 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळते. सरासरी दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत सरासरी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर हलके माल त्याचबरोबर लहान साईजमध्ये मीडियम साईजमध्ये दर जे आहे ते 30 ते 40च्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची आवक दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील लहान साईजमध्ये त्याचबरोबर मीडियम कांद्याच्या दरामध्ये थोडासा बदल आज पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आवक दिवसेंदिवस नवीन कांद्याची वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके लहान साईजमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये कांद्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चिंगळी कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साईज पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी पण पाहू शकता नवीन कांदा आहे. त्याचबरोबर पात जे आहे ते पुन्हा या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार लहान साईजमध्ये कांद्याला 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता जे नवीन कांदा नासण्याचं प्रमाण देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये अजून देखील आपल्याला येताना पाहायला मिळतात.
दिवसेंदिवस आवक वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये थोडासा आज मीडियम कांद्यासाठी उठाव कमी पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, जुना कांदा जो आहे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या भावाने विकला जातोय, परंतु ही आवक कमी झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः 30 रुपयापासून जुन्या कांद्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
तर जुन्या कांद्याची आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळते. तर आवक जे आहे ते कमी झाल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची आवक जी आहे ते दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.